कसे आहात सगळे मग? आज उशीर झाला ना व्हिडिओ बनवायला. आज व्हिडिओ बनवायचा मूडच नव्हता. काय सांगण्याचा आणि काय बोलायचं. नवऱ्याची तब्येत ठीक नसते, मधून मधून त्यांना चक्कर येत राहते सारखी. रोशनची तब्येत ठीक नाही, त्याचं ऑपरेशन झालं आहे गेल्या महिन्यामध्ये अपेंडिक्सचं, तर तेव्हापासून त्याची काही तब्येतच बरी वाटत नाही जरा. म्हणून आज लवकरच कामावून घरी आले होते. आज जराच घरातलं पण काम नाही केलं अजून काहीच, तसंच काम बाकी आहे. म्हणलं जरा एक दोन व्हिडिओ बनवते म्हणलं आणि मग काम करते म्हणलं. सगळं काम तसंच बाकी आहे अजून घरातलं. आता मोठा पोरगं येईल, लवकर येत आता कॉलेज पेपर आहेत ना, लवकर येतो तो, मग त्याला जेवायला लागतं लवकर. म्हणलं दोन तीन व्हिडिओ बनवते आणि येते म्हणलं. त्याचा ता रोशनचा तापच उतरत नाही. एका मागं एक एका मागं एक काय ना काय टेन्शन वाढतच राहतात. आणि माझ्या मागं तर लय टेन्शन आहे पहिल्यापासून. जीवाचं हाल हळू पळवून आता पण तेच. काय करायचं, असं काय नाही की माझा नवरा दारू पितोय, असं काय नाही, तो बिचारा दारू पे पेत नाही, पण हेच घरातले टेन्शन. कधी शब्दानं दुखवत नाही तो माणूस मला. दारू पिणं तर लांबच राहील, शब्दानं दुखवत नाही कधी. पण काय ना काय असते तसं ना माणसाच्या मागं टेन्शन. त्यांचं दवाखान्याचं चालूच आहे आज, किती वर्ष झालं चालूच आहे त्यांचं दवाखान्याचं. काय करायचं, जसे दिवस येते तसं राहायचं असतं. हां, तर काल हे दोन दिवस झालं ना ते व्हिडिओ टाकते मी पहिल्यापासूनचे, म्हणजे लहानपणचे असे हे व्हिडिओ टाकते ना, दोन दिवस झाले. तर मला ना काही कमेंट आल्या की ताई हार नाही मानायची कोणत्या गोष्टीला, दिवस येतेच जात्यात. दादा मी पहिल्यापासूनच कधी हार मानले नाही आणि अजूनही मी हार मानत नाही. पहिल्यापासून कधीच हार मानले नाही. सुख दुःख काही असो, पैशा पाण्याचं टेन्शन असो, घरचं कामातलं काही टेन्शन असो, मी कधीच असं पाठीमागं हटत नाही कधीच. पहिल्यापासून पण नाही ना आता पण नाही. आता पण बघा एवढं घरामध्ये अडचणी चालू आहेत तरी पण मी ना कधी कोणाला सांगत नाही. आणि हार मानून काय करायचं दादा, आपल्यालाच करायचं, काय हार मानायचं. पण कसं आई वडिलांना पैसा पाणी नको त्यांचा, त्यांचा सपोर्ट जरी असला ना तरी पण बरं वाटतं. सपोर्ट जरी असला तरी तरी काय वाटत नाही. शब्दाचा सपोर्ट, आई वडिलांच्या शब्दाचा सपोर्टसुद्धा खूप मोठा असतो. आपण काय म्हणतो की त्यांनी देणं घेणं केलंच पाहिजे, असं काही नाही. शब्दाचा सपोर्टच त्यांचा लय झाला आपल्यासाठी.
मग आता व्हिडिओ बनवायला वरती आले, म्हणलं व्हिडिओ बनवून, तर लागला आवाज द्यायला रोशन. त्याला जरा त्याच्यापासून लांब गेलेले ना, त्याला सहनच होत नाही. त्याला कशी सवय लागली सारखी मम्मी, त्याला सहनच होत नाही. त्याला थोडा पण म्हणतो नको लांब जाऊ.